आज आपण आलो आहोत पुण्यातल्या सगळ्यात भव्य आणि हॅपनिंग मॉलमध्ये, Phoenix Market City, Wakad, Pune. Shopping, खाणं, एंटरटेनमेंट आणि धमाल हे सगळं एकाच ठिकाणी अनुभवायचं असेल तर इथे नक्कीच यायला हवं. इथे तुम्हाला मिळेल जगभरातले टॉपचे ब्रँड्स, Zara, H&M, Nike, Apple, Samsung आणि बरंच काही. कपडे, शूज, ॲक्सेसरीज, मेकअप, इलेक्ट्रॉनिक्स, तुम्ही नाव घ्या आणि ते इथे आहेच. इथलं फूड कोर्ट आणि रेस्टॉरंट्स म्हणजे खवय्यांसाठी स्वर्गच. पुण्यात आलात आणि फिनिक्स मार्केट सिटीला नाही गेलात तर खरंच काहीतरी मिस केलं आहे. चला तर मग तुमच्याकडून गेल्यावर काही मिस व्हायला नको असेल तर हा ब्लॉग नक्की बघा. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही चाललो आहे फिनिक्स. काय मॉल काय आहे?
मिलेनियम.
तर आम्ही चाललो आहे फिनिक्स मॉलला. तुम्ही बघू शकता आता आम्ही थोड्या, हा तर माझ्या मागं बघू शकता फिनिक्स मॉल.
ते साईडला दाखव ना.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता एंटर करणार आहोत विदाउट फ्रेंड्स. हा आहे मित्रांनो श्रीमंतांचा मॉल, आपला मॉल डीमार्ट जिंदाबाद. मित्रांनो आम्ही आलो आहेत आता मॉलला. हे बघू शकता माझ्या मागे आहेत फाउंटन्स. खूप सुंदर असं पाणी आहे, एकदम फिल्टर वॉटर, जे आपल्या नदी त्याच्यापेक्षा सुंदर असतं असं. आणि हे माझ्या मागे बघू शकता. भावा याला काय म्हणतात? हा, this is Eiffel tower. कुठे गेला? इकडे माझ्या माग. लोक त्याच्यापेक्षा मी सुंदर दिसतोय, I know. आणि हे फाउंटन. इथं आमची चेकिंग झाली आहे आणि आता आम्ही एंटर केलंय गार्डन काय मॉलमध्ये. याला मित्रा.
डिटेल्स आहे ते कोणत्या फ्लोअरमध्ये काय.
ओके, तर मित्रांनो हे कोणत्या फ्लोअरमध्ये काय आहे हे त्याची इन्फॉर्मेशन आहे, कुठं काय कुठं काय ते. त्यांना कोणी मला स्पॉन्सर करत असेल ड्रेस घ्यायला वगैरे, पैसे पाठवून द्या, मग मी परत इथं येतो ड्रेस वगैरे घ्यायला. खूप सुंदर मॉल आहे. आ जाओ बॉस, कुछ भी चाहिए आ जाओ मॉल में, सब मिलेंगे इधर. मित्रांनो इथं ज्या वस्तू आहेत त्या आपल्या खूपच जास्त स्वस्त आहेत, म्हणून आपण इथं अजिबात काही घेणार नाहीत. हमें महंगे चीज़ों का शौक है, सस्ती चीज़ों तो अक्सर गरीब लोग लिया करते हैं. बिचारा आपला टिकून बसलाय.
आणि इथं बघू शकता, इथं हत्ती लाईनीत चाललेले आहेत. कृपया कोणी त्यांच्या मध्ये येऊ नका, नाही तर चिरडले जाशाल तुम्ही. आणि हा आहे मॉल भाई, एकदम सुंदर, काय सांगू तुम्हाला, एकदम ब्युटिफुल. I think हे फुलं ओरिजिनल आहेत. मस्त वाटतं इथं. इथं सॅमसंगचा स्टोअर आहे, तिकडे आयफोनचा स्टोअर आहे. जर कुणाला काय घ्यायचं असेल तर नक्की इथं व्हिजिट करा. इथं आपले फॅन फॉलोविंग खूप जास्त आहे, तिकडून हाय करत होते. तर मित्रांनो, इथं खूपच जास्त भारी मॉल आहे हा. I think Pune सिटीमधला एक नंबरचा मॉल आहे हा. आणि आम्ही ज्यांची वाट बघतोय ते काय अजून आलेले नाही आहेत. ते आल्यावरती आम्ही एंटर करणार आहेत, कारण त्यांना खूप सारं माहिती आहे इथलचं. मित्रांनो, हा आहे कॅफे जिथं आपण जात नाहीत. त्यामागचं एकच कारण आहे, हमें सस्ती चीजों का शौक नाही है. आणि हा आयफोन. तर मित्रांनो, कोणाला काही शॉपिंग करायची असेल तर इथं नक्की या. इथं आल्यावरती आपण एक स्वप्न बघितलेलं आहे, ते हे की आपला पण एखादा प्रोडक्टचा इथं एक शॉप असणार मस्तपैकी. Puma. This is a Peter England shop and yes, wow. हे बघू शकता, खूपच जास्त नाद खुळा. And this is a cafe, Third Wave cafe. तर मित्रांनो, हे आहे झुंबर. तर हे काय आहे अजिबात मला समजत नाही हे काय आहे, पण नक्की हे काहीतरी आहे. हे टोपी आहेत, कप शकता. आम्ही FC ला 200 रुपयाला घेतो.
तुम्ही इथं बघू शकता कपडे घातलेले पेंग्विन्स पण आहेत इथं आणि काही इथं उघडे, सॉरी, विदाऊट कपड्याचे पण पेंग्विन आहेत. आणि हे खूप सॉफ्ट प्राणी आहे, मस्त आहे. टेचू कुची तू नाही येतो, तू काळजी करू नको. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे हबीबी मधला पेंग्विन. कम टू दुबई, चल रे हो आतमध्ये. लई शहाणपणा करते. हे ड्रेस घातलेला नालायक लोक तुम्ही. हे तर खूप मस्त टेडीज वगैरे आणि खूप सॉफ्ट टॉय आहेत हे. तर मित्रांनो, मला आता 100 रुपये सापडले आहेत. कोणीच उचलत नव्हतं, मी मोठ्या मनाने उचलून घेतलं, कारण I think ते माझ्यासाठीच ठेवले असतील कोणीतरी. आता मला वाटतं त्याच्यातून काय घ्यावं, 100 रुपयाची काय खरेदी होऊ शकते, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या 100 रुपयातून ह्या मोठ्याशा मॉलमध्ये काय घेऊ शकतो? I think मी खूप काही घेऊ शकतो 100 रुपयात, because this is a very big amount. Me lottery खरेदी करेन, मग मी त्या लॉटरीतून जिंकन, त्या 100 रुपयाच्या लॉटरीतून, किंवा खूप मोठाले शेअर विकत घेईन, पॅनी स्टॉक, मग ते मोठाले होतील, मग मी इथं शॉपिंगला येईन. This is a big thinking. तुम्ही गरीब लोक आहेत, तुम्हाला नाही काय करणार. आणि आता आम्ही चाललो आहे हत्ती बघायला आणि आता आम्ही आलो आहे एका झूमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या मागं आहेत elephant. This is a look like beautiful, likes me. हे बघा हत्ती, आपल्यात एलिफंट पण बोलतात, हत्ती पण बोलतात. खूप सुंदर आहेत. मित्रांनो, तुम्ही हा हत्ती बघू शकता. हा कुठं बसलाय, कसा बसलाय, असं कोणी बसतं का? हा मॉलमध्ये बसलाय आणि आम्हाला इथं बसायला जागा नाहीये. खूप वाईट वाटतं, बिचारा आराम करतोय. मित्रांनो, मी आता आलेलो आहे लेडीज वेअरमध्ये. हे सगळं FC ला पण भेटतं, तुम्हाला सांगतो मित्रांनो, 200-300 रुपयाला. इथं काही पण किमती लावलेल्या आहेत. ह्याची किंमत बघा 800 रुपये. हे मी FC ला घेतो 200-300 रुपयाला. काय फायदा? ओ 1299. काय गरज नाही एवढ्या मागची. हे FC ला 150ला दोन भेटतात. मित्रांनो, मी आलो आहे आता बॉईज सेक्शन्समध्ये, सेक्शन्स, आणि प्राईस पण खूप जास्त कमी आहेत. आम्ही लुई विटॉन वगैरे सोडून काही घालत नाही, झारा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे किड सेक्शनमध्ये. तुम्ही ड्रेस बघू शकता, एकदम जबराट. मित्रांनो, तुम्ही इथं बाईक बघू शकता. हो, मी लॉरियल. आताच मला वॉर्निंग भेटली आहे की इथं फोटोज अँड व्हिडिओज अलाउड नाही, तरी पण मी इथं फोटोज आणि व्हिडिओ काढणार आहे. येस. आता आपण होतो सेकंड फ्लोअरला, आता आपण जाणार आहोत थर्ड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला इथं तुम्ही बघू शकता मॅन्सवेअर खूप मस्त आहेत. आत बघून येऊ आपण, एकदम मस्त कपडे आहेत. कोणी म्हणायच्या आत व्हिडिओज नका काढू, त्याच्या आधी मी पटपट व्हिडिओज काढून घेतो. काय मित्रांनो, शूज आहेत इथं भारी भारी. तर मित्रांनो, इथं आम्ही काहीतरी वेगळंच बघितलेलं आहे आणि खूप भारी आहे. मित्रांनो, इथं असा पाय ठेवायचा. आता आलेलो आहे थर्ड फ्लोअरला. माझ्या मागू बघू शकता HMNHM HMN H&M. आपण हे लाईफस्टाईल बाहेरूनच व्हिजिट केलेला आहे आणि आता आपण पुढे चाललो आहे. कुठे? हो, पाप सेंटर, जॅपनीज स्किन्स केअर. हो, वा, हे बघू शकता, हे आहे मॅन. हो, कॉस्मेटिक, वाव, कॉस्मेटिक, वाव. इथे जर तुम्हाला जॉब लागत असेल तर इथे येऊ शकता. DRx किरण डुकरेचं नाव सांगा, तुम्हाला लगेच कामाला ठेवून घेतील. त्या ॲलन सोली पण आहे, सोनी काय आहे ते. हे काजू आणि पुढं आहे काहीतरी सिलिओ. भाई, ये अलग ही दुनिया है, ये हमारे FC road जैसी दुनिया नहीं है, ये कुछ अलग ही है. ये सब IT वालों के चोचले हैं, अमीर लोग. इकडं आहे जिओक्स. भाई, शूज काही पण बोला, मस्त आहे शूज.
एक दिवस आपण याच्या आतमध्ये जाऊन शूज घेणार आहेत. अजून हे दिवस खूप लांब नाही आहेत, फक्त काहीसे 1-2 वर्ष, ते पण खूप जास्त बोललो. काही दिवसांनी हे आपल्याला ब्रँड प्रमोशनसाठी बोलवतील, तो आपल्याला ब्रँड प्रमोशनला बोलवणार आणि नाही ब्रँड प्रमोशनला बोलवलं तर आपण यांना टक्कर देण्यासाठी आपला एक नवीन ब्रँड लॉन्च करणार 100%. Wait and watch. तर मित्रांनो, हे आहे बॅलरीना, असं काहीतरी आहे याचं नाव. नाईस. तर मित्रांनो, हे आहे रिअर रॅबिट. इथं पण असं म्हणतात की प्राईस हाय आहे. आपण नेक्स्ट टाइम येईल, buy one get one free पण आहे तिथं. क्रॉस रोड. तर मित्रांनो, हे FC रोडला पण आहे. मित्रांनो, हा काय प्रकार आहे मला काही समजत नाही, पण भरपूर मस्त आहे. कधी जिंदगीत आपण कॉलेजचे बुक्स नाही वाचले आणि आता इथे येऊन बुक्स घेणं म्हणजे येड्यापणा आहे. येस. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे डॉमिनोजचा पिझ्झा खायला. हा हा हा, एकदम मस्त आहे भाई, हे अलग ही दुनिया आहे. मित्रांनो, आता आम्ही इथे घेतला आहे डॉमिनोजचा पिझ्झा. आता कधी येतोय काय माहिती. डॉमिनोज. मित्रांनो, आहे आमचा डॉमिनोजचा pizza, large size with Coke. मित्रांनो, आजपर्यंत हे मी कोरियन ड्रामाजमध्येच बघत होतो, आज इथं पण बघायला भेटतंय.